कॉम्प्लिकेशन्सवरती आपण काम केले. आपण दादाला विचारूया. दादा, आपलं नाव सांगायचं.
माझे नाव जय गणेश ढोणे.
ओके दादा, कितवीला शाळेत?
आठवी.
आठवी. तर दादाला आपण अमृत ज्यूस दिलं होतं. तर दादा, कशासाठी दिलं होतं आपण अमृत ज्यूस?
हाईट वाढण्यासाठी.
हां, हाईट वाढण्यासाठी औषध दिलं होतं. साडेचार महिने झाले. तर आपण बघू शकतो प्रॅक्टिकली तिथे समोर जाऊन किती हाईट वाढली आहे. नक्कीच
तू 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 इथंच थांब, म्हणजे जेणेकरून तुला
इथं आता बघू शकतो आपण डेट दिलेली आहे. इथं झूम करू शकतो आपण. जय त्याची हाईट दिलेली आहे इथं, बरोबर. एकशे पन्नास एम तारीख दिलेली आहे पंधरा एक दोन हजार पंचवीस, बरोबर. आणि आता आपण बघू शकतो हाईटची जी परिस्थिती आहे, बरोबर. साधारण इथे जर बघितलं आपण, बरोबर, साधारण पावणे तीन तीन इंचाच्या आसपास हाईटचं प्रमाण वाढलेलं आहे, आपण बघू शकतो. अतिशय सुंदर असे रिझल्ट आलेले आहे, बघू शकतो साडेचार महिन्यामध्ये. झालं बस, बघू शकतो आपण. दुसरी महत्वाची गोष्ट, औषध प्यायला कसं आहे दादा?
गोड आहे.
गोड आहे. त्याचा काही साईड इफेक्ट तुला प्यायल्यानंतर काही त्रास झाला त्याचा? अजिबात नाही. मस्त आहे प्यायला. भूक लागते, झोप मस्त लागते, आहे की नाही?
हो. हो.
वजन पण मेंटेन झालं, हाईट पण वाढली. आणि आपण आलो होतो, सोबतच सर्व टीम आहे माझी, सोबतच गणेश ढोणे सर, रवी दराडे सर, सोबतच रुपेश सर. आणि सरांचं नाव काय म्हटले?
संजय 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 बोस.
संजय संजय सर आपण आहेत आपल्यासोबत. आणि अशा पद्धतीने आपण गणेश सरांच्या घरी आलो. मित्रांनो, नक्कीच रियांचं अमृत ज्यूस हे एका आजारावरती काम करत नाही, इच अँड एव्हरी डिसीज, सगळ्या आजारावरती ते काम करतं माणसाच्या शरीरात गेल्यानंतर. फक्त ते पोटात जाण्यास उशीर आहे. ते पोटात गेल्यानंतर नको असणारे घटक ते काढून देतं आणि गरजेचे घटक भरतं, बरोबर. आपल्या समोर परिस्थिती आहे आणि आज असे सुंदर असे रिझल्ट आपल्याकडे आले. दादाची हाईट गेली साडेचार.